बाद ही जीत है,
हा हे काय येतंय?
जिंदगी की यही रीत है.
तो काहीतरी गाणं म्हणतोय त्या फोनवर मध्ये.
हा, इकडे दे दे माझ्याकडे. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. भीमाताई हाय बोला. नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हॅलो.
झाले का जेवण ताई? जेवण झाले का भीमाताई?
काय ग?
जेवण झाले का?
हा, येतो ना आता जेवले.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक आहे.
आणि लवकर.
पुरी अगं, तिचं नाव कसं पुष्प आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तसं एका बाईचं नाव इथं पुष्प आहे.
काय चाललंय मित्रांनो?
हा, रस्ते.
झालं का जेवण? झालं का सर्वांचं?
आपली भाषा नाही काही कळत.
श्रावणी सोमवारचा उपवास कुणा कुणाला होता?
कटाळा इथे नाव पुष्प
ऐ ऐ,
चप्पल चप्पल.
हे बसली इथं.
सोमवार कुणाला कुणाला होता?
आता काय काय भाषा कळते, काय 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 कळत ना.
आमचे आत्ताच जेवण झाले. छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
इथं होते खंड्याला आमचं पोट दुखायला पुष्पांटीला खंड्याला यायची.
चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा.
हा.
आणि मुंग्या जर लागतात त्याला त्या चावत्यात.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
काहीतरी आणलं पाहिजे. काय काय आता आणलं काय नाही नाश्ता. ते पुष्पांटी आहे ना इथे, ते त्यांच्या बहिणी एकदा नेलं होतं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा.
झाले का जेवण मित्रांनो? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा,
तिच्या पुरी खेळते. हा, कामावर जाते घरी
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
कोण नाही, कोण नाही.
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
5-7 7 5 वर्ष झालं ग लग्नाला.
योगेश दादा हॅलो दादा, झालं का जेवण?
हा, तिकडे नवरा आहे काय तिकडे
योगेश दादा नमस्कार नमस्कार.
इथे एकटीच आहे बिचारी.
काय चाललंय योगेश दादा, झालं का जेवण तुमचं? माझं झालं जेवण, तुमचं झालं का?
तीन बंड्या पुरी घेऊन आल्या का?
थांब बाळा, थांब, बस ये, थांब.
ये खायला देते.
योगेश दादा झालं का जेवण तुमचं?
हा, येतोच बसल्या.
आणि कसे आहात?
तुला आता चालतो फास्ट आहे, फास्ट आहे ना, ट्रेन फास्ट आहे, ट्रेन फास्ट आहे ना.
पुरी आहेत ना तिकडं शेजारी. अगं तुझं तू चूल पेटी तिची नसते आणि तुझी पिढी कशी आज शेजारी शेजारी.
कसे आहात दादा? नमस्कार, मस्त आहे. हो चालतंय दादा, काळजी घ्या,
हा,
पकडा पकडा, गाडी पकडा.
काळजी घ्या दादा.
मी बी पुरीला ट्युशनला घेऊन गेली, कुठून पान आणलं त्या चुकवायला.
तुमची तब्येत कशी आहे? माझी तब्येत ठीक आहे दादा.
अगं वडी बरी मनगाटावर झाली.
म्हणलं
काळ वय तिकडल्या पाठीच पानं दिसत
माझी तब्येत ठीक आहे दादा,
आणि पाणी
पण पान पुरं पाठीवर येत्यात.
तुम्ही कसे आहात? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ए परी.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
आणि केली एका पानामध्ये दोन पानामध्ये चार वड्या झाल्या. भल्या मनगटावर
योगेश दादा जेवण झालं का तुमचं?
तळल्या तर लय ना कडक.
अगं अनुला दे ना बाळा.
हा, कडक कुरकुरीत झाल्या. तुला नाही भेटली? हा, तू दरवर्षी आळू लायची लोकांना पाठवायची, तुला नाही कोणी द्यायला.
योगेश दादा बोला.
ए इशी खाली बस खाली.
तुम्ही घ्या, मला काय नाही होणार.
काय करत
का हो दादा? तुम्हाला दादांचा कॉल आलता का? अजय दादांचा कॉल आलता का?
ट्रेन चालू का?
अजय दादांचा कॉल आलता का? मला 2-3 दिवस झाले फोन नाही आला त्यांचा.
हा, गेली काढ वडी केली
रुपेश दादा गाववाले नमस्कार.
आणि एक जुडी आली ना
ए मारामारी नका करू, मारामारी नका करू.
अरे ती बोलते काय ग सोनी?
गाववाले नमस्कार, चमत्कार. रुपेश दादा नमस्कार नमस्कार.
सोनी आला का नाही?
योगेश दादा नाही अजून.
अनु पडशील तोंडावर, येशील, खाली बस.
सोनी आला का नाही?
ए लांब पाय कर.
ओके योगेश दादा ना.
त्याच्यामध्ये
लाव नको करू, इथंच असंच मला बसायचं.
सोडल बाळा बस बस
बघू आता बाहेर आता
चालतंय
बस.
काय रक्षाबंधन काय 15 दिवसांनी.
चालतंय दादा, काळजी घ्या.
दणकणी आपटान बर का.
हा.
जोरात आपटान लई. राहा.
मी केलता दुपारी. हो का दादा? चालतंय चालतंय.
अरे पोरं राहते साडीपासून.
छान आलं वरती.
काय काय मला
हा ना.
आता बरं आहे ना? हो बरं आहे.
अगं तू रोज असा खिजा नाही.
उतरा उतरा त्याच्याहून खाली उतरा, इथं इथं बसा बस.
हम्म.
इकडनं दिसत जास्त घासलं.
ते आता मीच कट करून टाकत होते.
ते आज संपलं
हा, ते पडणार पुरी.
कोणी कोणी पडायच्या आधी तेच बसे खाली.
एकदम थोडं राहिलं आता. काल बरं होतं, पण आज बघा एकदम.
परू आर्या, झगड़ा झगड़ी मत करो, गांधी जी को याद करो. ऐकलं का? उधर से देखा ना, लाइव चालू है, लोग झगड़ा करते हुए देखा, उधर से कमेंट्स आया, परू आर्या झगड़ा मत करो, गांधी जी को याद करो.
मला 600 रुपये देतो तो.
<laughs> योगेश दादा पुण्याला आहेत
तू आता परत बसली का ग?
ते काकांकडे?
तिला एकटीलाच बसू दे.
हो हो.
बस.
दपकडी पडशी.
काय?
आरड.
तर तुम्हाला दिसत.
हा, काय माहिती चावी द्यायला का काय, मला नाही माहिती.
असली बी आटकून पडशील.
पुण्याला आहेत का काकाकडे?
हा, विचारा म्हणलं होतं थोडे दिवस
पुण्याला आहेत काकाकडे? हो हो, पुण्याला आहेत.
विचार.
चालतंय चालतंय.
वाघ घेशील ना?
विचारा म्हणलं थोडे दिवस बसले.
छान छान कॉमेंट्स करा.
काय पोर असं कसं?
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल वरती स्वागत आहे.
आता कामाला आला का नाही?
उपस्थित.
गावाला होत येरवाई काय?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा.
तू तर आजच सांगा तिला, तू तर आजच मला सांगते.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आणि विसर.
लाडू
ओ
लाडू
हो, चालतंय चालतंय. कॉमेंट्स करा मित्रांनो.
लाडू लाडू.
रुपेश दादा, जेवण झालं का तुमचं? रुपेश दादा,
शेवया दिसर.
आता तुम्हाला एक काय
झगडा झगडी मत करो, गांधीजी को याद करो. हो हो, झगडा झगडी नाही करत आहे.
लाडू लाडू जेम नका खाते.
तू सांग ना तिला.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
तू नाही बोलली का तिच्या संग?
जेवण झालं का रुपेश दादा?
ए धर का आणू या आधी तिच्या संग धर.
जेवण झालं का?
ड्रेस बिरेस घाल म्हणते, गबाळ्यावानी नको राहू.
कोण सांगतो?
तुला तिचा नवरा होत नाही तिथे ते सांग आता.
नाही का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी
ए बोला
हॅलो,
समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तो पाहिला नाही का माझा ड्रेस?
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
मग आता घालून ये मी.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
तिकडून व्हिडिओ कॉल कर. बघ आता आलुराईच्या.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
बरं,
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
उद्या उद्या घालते उद्या.
लाईक करा. फक्त एकच लाईक आहे मित्रांनो, इतके लोक पाहत आहेत आणि फक्त एकच लाईक करत आहात.
अच्छा रहेगा. होएगा बेटा तो होएगा, नहीं होएगा तो नहीं होएगा. अच्छा रहेगा, खाना पीना खाए, मस्त रहेगा, टेंशन नहीं.
काय म्हणतो?
आम्ही नाही आता खाणार 2 महिने.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा. भरपूर लोक आहे, कॉमेंट नाही करत आहे.
दीपावली, दसरा, सर्व महिना 3 महिने नाही काय, 3 महिने
सुनबाईला पण जाईल ना पुढं.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नाही. आता एक महिना उपवास.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुझ्याची आई.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती स्वागत आहे.
शनिवार, सोमवार, सर्व महिना.
आता बघ ड्रोन, हा बघ, हा बघ कसा ड्रोन फिरतोय बघ
आता सोमवार होता
हा.
बाब्या, बघ हा बघ, हा बघ.
सोडेला मेथीची भाजी करताय, कारल्याच्या
हम्म.
कुठं गेला?
आलूची
हम्म.
आता इकडे जाईल बघ.
ते चालू आहे त्याच.
तिकडे गेला चांदू मामा.
चांदू मामा नाही
हम्म.
तुम्ही आता घेतला सकाळी घेतलं ना?
घेतलेला, रात्री घेतलेला.
मला दे, मला दे,
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
मला पण दे.
अगं
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
तू बोल करू का बरं नीट.
लागली थोड्या जागा
उनको बहीण बहीण दीदी, दीदी की लड़की शादी हुआ है ना?
हा इशूचा बा केला होता
तिला काय बच्चा है का?
हा आहे, एक मुलगी.
आजूच्या याच्यावरून.
है काय? हा.
हम्म.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
कुठे आहे? मग कुठं का
हा.
ती भाषा कळते, तुला भाषा कळते.
दिलंच नाही का तुला?
तुमको दीदी है ना, तुमको दीदी है ना, दीदी की दीदी ना बच्चा हुआ है का?
बारीक बारीक प्रसाद आहे देतो तुम्हाला सकाळी. सगळ्यांना उशाल उशाल द्यावा असं पप्पा म्हणतो सगळ्यांना थोडा थोडा द्यावा असं.
हा, ये बच्चे
आता सोमवारी रक्षाबंधन आली.
इथं शादी नाही होय.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
म्हणलं आता तवर राहावा.
झाले का जेवण? झाले का जेवण सर्वांच्या मित्रांनो?
तुझ्या वाट्याचे पैसे पाठव मला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
बेबी ना.
मला मला डबल पैसे घ्यायला लागत त्यांच्याकडून मग.
मी आई ते उचला बरं, ते दोन्ही समोर टाका प्रसाद.
हा.
तर तुम्ही का गं?
किती?
कठीण आहे ना.
राखी येते का 10 रुपयाला?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हा का? लय चाप्टर का तू? हम्म.
ए, घरी टाकलं.
काल संडेला गेला काल संडे होता ना?
म्हणते 10 रुपये घेतलं तरी होते. म्हणते 10 रुपये घेतलं तरी होते.
शॉपिंगला गेला.
चला तर कॉमेंट्स कुणी नाही करत मित्रांनो. बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा. मेन म्हणजे आपले व्हिडिओ
सायकल कोणती आहे? लाल बालाची.
सोयाबीन कस काय?
पाहत राहा.
सोयाबीन कस काय म्हणलं? आमच्या सोयाबीनला काय झालं?
थोडंसं द्यायलाच नाही पाहिजे.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तिला टाक थोडं,
ना प्रसाद आहे.
अगं
प्रसाद येतो त्याला काय होते? ते काय जीव नाही का तो?
होईल का चांगली?